नमस्कार, मी Dinesh kanji, आपण बघताय News Danka. वक्फ सुधारणा विधेयक संसदेमध्ये मंजूर झाल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक विधान केलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की वक्फ बोर्डाच्या मालमत्तेची प्रचंड मोठी लूट झालेली आहे आणि या लुटीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांचा सहभाग आहे. फडणवीस यांनी हे जे विधान केलं तो हवेतला गोळीबार निश्चितपणे नाही आहे. वक्फ बोर्डाच्या मालमत्तांची लुटालूट होते ही बाब काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार जेव्हा महाराष्ट्रामध्ये सत्तारूढ होतं तेव्हाच उघड झाली होती. याची दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू होती. सरकारने तेव्हा या गोष्टीचा छडा लावण्यासाठी एका समितीची स्थापना केली, परंतु या समितीचा अहवाल येईपर्यंत महाराष्ट्रातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार अस्तंगत झालं होतं. महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेनेचं सरकार आलं होतं. देवेंद्र फडणवीस या सरकारचे मुख्यमंत्री होते. त्यामुळे तो जो अहवाल आहे त्या अहवालाच्या आधारावर देवेंद्र फडणवीस यांचं ताजं विधान आलेलं आहे आणि हा अहवाल काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या डोक्याचा ताप बनणार आहे. तुम्ही जर कधी रम्मीचा खेळ पाहिला असेल तर या खेळात बसलेले जे पट्टीचे खेळाडू आहेत ते तुरपाचं पान कधीही अयोग्य वेळी बाहेर काढत नाहीत. ते वाट बघतात आणि जेव्हा गरज असते तेव्हा ते तुरपाचं पान बाहेर काढतात आणि त्याचा वापर करतात. देवेंद्र फडणवीसांकडे शेख समितीचा हा जो अहवाल आहे तो अहवाल दोन हजार पंधरापर्यंत आला होता, परंतु त्यावेळी त्यांनी त्याचा वापर केला नाही. त्यांनी योग्य वेळेची वाट पाहिली आणि फडणवीसांच्या आता लक्षात आलेलं आहे की हीच ती योग्य वेळ. जेव्हा राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीस यांनी या सरकारवर प्रचंड प्रहार केले आणि याच मुद्द्यावर हे सरकार खाली खेचलं. आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्याच्यापेक्षा मोठा दारुगोळा आलेला आहे. वक्फ बोर्डाच्या कारभारामध्ये खूप मोठे झोलझपाटे आहेत, ही बाब काही नवीन नाही आहे. गेली अनेक वर्ष दबक्या आवाजात ही चर्चा सुरू आहे, परंतु सातत्याने सुरू आहे. गेल्याच महिन्यामध्ये असं एक ताजं प्रकरण बाहेर आलं. हे प्रकरण आहे अलीकडे शिवसेनेमध्ये दाखल झालेले काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर यांच्याशी संबंधित. पुण्यामध्ये रविवार पेठ नावाची एक वस्ती आहे. या पेठेतील अत्यंत मोक्याच्या जागी असलेला सतराशे चौरस मीटरचा भूखंड धंगेकर यांनी लाटल्याचा आरोप एम I एमचे स्थानिक नेते अनिस सुंडके यांनी केला. बरं, सुंडके यांनी कुणाच्या कानात जाऊन हा आरोप केलेला नाही आहे. सुंडके यांनी बाकायदा एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये डंके की चोट पर त्यांनी धंगेकर यांच्यावर हा आरोप केला. वक्फ सुधारणा विधेयकावर जेव्हा संसदेमध्ये चर्चा सुरू होती, लोकसभेमध्ये चर्चा सुरू होती, तेव्हा भाजपचे नेते अनुराग ठाकूर यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर अशा प्रकारचा आरोप केला. ठाकूर असं म्हणाले की कर्नाटकमध्ये वक्फ बोर्डाच्या मालकीची असलेली जमीन मल्लिकार्जुन खरगे यांनी लाटलेली आहे. याचा अर्थ असा आहे, महाराष्ट्र असो वा देश पातळीवर काँग्रेसच्या नेत्यांनी वक्फ बोर्डाच्या जमिनीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लुटालूट केलेली आहे. संसदेच्या दोन्ही सदनामध्ये हे विधेयक मंजूर झाल्यानंतर आता त्याच्यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झालेली आहे. म्हणजे हा कायदा आता अस्तित्वात आलेला आहे. काँग्रेसने सुरुवातीपासून या विधेयकाला कडाडून विरोध केला.
तो विरोध मुस्लिम हितासाठी करण्यात आला नव्हता. काँग्रेसचे हितसंबंध धोक्यात येत होते. गेली अनेक वर्ष वक्फ बोर्डाच्या आडून काँग्रेसच्या नेत्यांनी जी प्रचंड मोठ्या प्रमाणात मालमत्तांची लुटालूट केली ती हा कायदा जर झाला तर जनतेच्या समोर येईल ही भीती काँग्रेसच्या नेत्यांना होती, म्हणून हा सगळा विरोध सुरू होता. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा अशी सलग पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं आघाडी सरकार अस्तित्वात होतं आणि याच काळामध्ये वक्फ बोर्डामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भानगडी सुरू झाल्या. या भानगडींची कुजबूज सुरू झाली आणि त्या कुजबुजीचं रूपांतर कुलाहलात होणार हे जेव्हा सरकारच्या लक्षात आलं तेव्हा दोन हजार सातमध्ये सरकारने वक्फ बोर्डामध्ये ज्या भानगडी आहेत, जी लफडी आहेत त्याचा धांडोळा घेण्यासाठी शेख समितीची नियुक्ती केली. या समितीने चौकशी सुरू केली. चौकशीचं काम खूप लांबलं आणि जेव्हा प्रत्यक्ष अहवाल हाती आला तोपर्यंत दोन हजार पंधरा उजाडलेलं होतं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजपा शिवसेनेचं सरकार आलं होतं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले होते. त्यामुळे हा अहवाल अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्या हाती आला. या अहवालामध्ये अनेक भानगडी होत्या, अनेक लफडी होती. या अहवालामध्ये अनेक बड्या काँग्रेसच्या नेत्यांची नावं होती. देवेंद्र फडणवीस यांनी त्या अहवालावर दोन हजार पंधरामध्ये कोणतीही कारवाई केली नाही. हा अहवाल गुलदस्त्यात राहिला. मौक्याच्या जमिनी गिळंकृत करण्यासाठी काँग्रेस नेत्यांनी वक्फ बोर्डाचा मोठ्या खुबीने वापर केला. मौक्याच्या जमिनी हेरायच्या, मग वक्फ बोर्डाच्या मार्फत त्या जमिनीवर बोट ठेवायचं. वक्फ बोर्डाने जमिनीच्या मालकांना नोटीसी पाठवायच्या. या जमिनी एकदा कायद्याच्या कचाट्यात अटकल्या की मग जाणार त्या वक्फ लवादाकडे आणि वक्फ लवादाच्या माध्यमातून या जमिनी गिळंकृत करायच्या, असा प्रकार सर्रास चालला होता. आजचं जर चित्र बघितलं तर महाराष्ट्रातल्या तीनशे शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाने नोटीसी पाठवलेल्या आहेत. गिळंकृत केलेल्या जमिनी एकदा का व्यवस्थित पचवल्या मग या जमिनींचे आतल्या आत सौदे करायचे, या जमिनी बिल्डरांना बहाल करायच्या, बड्या बड्या हॉटेलना बहाल करायच्या आणि हा जो व्यवहार होतो त्या व्यवहारामध्ये टक्केवारीचे फाळके मारायचे. वक्फ बोर्डाचा कारभार करून रातोरात श्रीमंत झालेल्या लोकांची अनेक नावं आपल्यासमोर येऊ शकतील. इतका खळबळजनक हा शेख समितीचा अहवाल आहे. अल्पसंख्याक विभागाच्या अंतर्गत WaqfBoard काम करतो, त्यामुळे अल्पसंख्याक मंत्रालय हे कुरण बनलं होतं आणि या कुरणामध्ये अनेक लोक चरत होते. हपापाचा माल गपापा अशा प्रकारे वक्फ बोर्डाचा कारभार अनेक वर्ष सुरू आहे. वक्फ बोर्डाच्या ज्या जमिनी आहेत त्यापैकी सत्तर टक्के जमिनींवर अतिक्रमणे झालेली आहेत, बांधकामे उभी राहिलेली आहेत, अनेक जमिनी भाडेपट्ट्यावर देण्यात आलेल्या आहेत. ज्यांची बांधकामे उभी आहेत, ज्यांना जमिनी भाडेपट्ट्याने देण्यात आलेल्या आहेत, त्यांचा दूरदूरपर्यंत वक्फ बोर्डाच्या कारभाराशी काडीचाही संबंध नाही आहे. एंटालिया हे वक्फ बोर्डाच्या भ्रष्टाचाराचं खूप मोठं उदाहरण आहे. एकेकाळी येथे वक्फ बोर्डाच्या अंतर्गत गरीब मुलांसाठी एक अनाथालय चालत असे. या जमिनीचा वक्फ बोर्डाच्या तत्कालीन सी ई ओने मुकेश अंबानी यांच्याबरोबर सौदा केला, ही जमीन त्यांना विकून टाकली. आज या जमिनीवर भव्य एंटालिया उभी आहे. अशा अनेक एंटालियांचे उल्लेख शेख समितीच्या या अहवालामध्ये आपल्याला आढळतील, ज्याच्यामध्ये अनेक काँग्रेस नेत्यांचा समावेश आहे, अनेक लँड माफियांचा समावेश आहे. दोन हजार बारामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना अल्पसंख्याक विभागाचे माजी मंत्री अनीस अहमद यांनी अल्पसंख्याक विभागाचे तत्कालीन मंत्री नसीम खान यांच्या कारभारावर बोट ठेवलं होतं. त्यांच्यावर आरोप केले होते की वक्फ बोर्डाच्या कारभारामध्ये प्रचंड मोठी गडबड आहे. त्यांनी आरोप केला होता तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे आणि त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी या आरोपावर काही केलं नाही. संपूर्ण प्रकरण जसंच्या तसं पडून राहिलं. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी असताना मार्च दोन हजार बावीसमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान एक खूप मोठा धमाका केला होता. त्यांनी या अधिवेशनामध्ये एक ऑडिओ टेप सादर केली होती. ही ऑडिओ टेप होती दोन व्यक्तींमध्ये टेलिफोनवर झालेल्या संवादाची. हा संवाद झाला होता वक्फ बोर्डाचे तत्कालीन सदस्य डॉक्टर मुदस्सर लांबे आणि Dawood टोळीचे एक गँगस्टर अर्शद खान यांच्यामध्ये. हे दोघंही एकमेकाला सांगत होते की आपले माफिया डॉन Dawood इब्राहिम याच्याशी कसे घनिष्ठ संबंध आहेत आणि ते संबंध किती जुने आहेत आणि किती मजबूत आहेत. या संपूर्ण संवादाच्या दरम्यान एक भाग असाही येतो जेव्हा मुदस्सर लांबे त्या अर्शद खानला सांगतो की तुझ्याकडे वक्फ बोर्डाच्या जमिनीचं काही प्रकरण असेल तर ते तू माझ्याकडे घेऊन ये, आपण त्याच्यामध्ये सेटलमेंट करू आणि जे काही पैसे मिळतील ते वाटून घेऊ, पन्नास टक्के तुला मिळतील, पन्नास टक्के मी ठेवेन.
मैं तो तुमको बोलता हूँ कि तुम वक्फ के काम पकड़ो. अभी अभी अपने पास पावर है, अपन कैसा चाहिए वैसा कमा सकते हैं बैठ के.
हाँ ना, अभी बोलता हूँ ना मैं एक बार ना तुमसे पर्सनली ये सब ये सब चीज़ में बैठूंगा और मेरा एक बंदा उसको साथ में लेके बैठूंगा, तुम सिस्टम मेरे को बताओ कि हम्म,
हाँ, मैं तुमको मैं हाँ साथ में लेके आओ. तुम तुम काम शुरू करो, कम, कमाने का भी तुम सेटिंग करो, सब कुछ करो, जो होगा तुम्हारा आधा मेरा आधा.
ये ऐसा ऐसा रहेगा, तू बोल क्या बोलता, तो फिर उतरने मजा आती है क्योंकि उसके बारे में मेरे को पूरी मालूमात रहेगी ना.
हम्म, बराबर है, हाँ. बराबर है, काम काम पकड़ो, काम पकड़ो अभी, छोड़ो मत तुम.
हम्म, वही बोलता हूँ.
हम्म?
हम्म हम्म.
वर्षानुवर्ष वक्फ बोर्डाचा कारभार अशा प्रकारे चालत होता. Dawood टोळीचा या कारभारावर वर्चस्व होता. त्यांचे दलाल या वक्फ बोर्डाकडे प्रकरण आणायचे, त्याच्यामध्ये सेटलमेंट व्हायची आणि या सेटलमेंटमध्ये काँग्रेस नेत्यांची सुद्धा मिलीभगत असायची. देश स्वतंत्र झाल्यापासून अनेक मोठे घोटाळे झाले, त्यापैकी अनेक घोटाळे उघड झाले, अनेक आरोपींना शिक्षा झाली, परंतु वक्फ बोर्डाचा घोटाळा देश स्वतंत्र झाल्यापासून अव्याहतपणे सुरू आहे. या घोटाळ्यांची कुजबूज झाली, आरोप झाले, परंतु आरोपानंतर सेटलमेंट होते आणि नंतर मागच्या पानावरून कारभार पुन्हा एकदा सुरू होतो. पुण्यातील वक्फ बोर्डाची जमीन धंगेकरांनी लाटली हे प्रकरण जेव्हा बाहेर पडलं, त्याच्यावर जेव्हा प्रचंड मोठा कोलाहल झाला, त्याच्यानंतर Dangekar शिवसेनेमध्ये प्रवेश करून मोकळे झाले. या लफड्यातून वाचण्यासाठीच Dangekar यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावर होतोय. जेव्हा संसदेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक मांडण्यात आलं तेव्हा काँग्रेसने या विधेयकाला प्रचंड मोठा विरोध केला आणि हा विरोध करताना काँग्रेसने दावा केला की हे विधेयक मुस्लिम समाजाच्या हिताच्या विरोधात जाणार आहे. प्रत्यक्षात तसं नव्हतं. याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचं हित मारलं जाणार होतं. काँग्रेस नेते जे वर्षानुवर्ष वक्फच्या कुरणामध्ये चरत होते त्यांच्या हितसंबंधांना बाधा येणार होती. वक्फ बोर्डाने गेल्या अनेक वर्षामध्ये जे झोलझपाटे केले, लफडी केली, भानगडी केल्या, तो सगळा मालमसाला, सगळा दारुगोळा शेख समितीच्या अहवालामध्ये आहे आणि हा अहवाल आता महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हाती आहेत. वक्फ बोर्डाच्या कारभाराचा बाजार कशाप्रकारे मांडण्यात आला, तो कोणी मांडला, त्याच्यामध्ये लाभार्थी कोण होते, या कारभारातून नेमक्या कोणाकोणाला बरकत आली, त्यांची यादीच या समितीच्या अहवालमध्ये आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या लोकांच्या घशात हात घालून या सगळ्या मालमत्ता बाहेर काढण्याची गरज आहे. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे ही क्षमता निश्चितपणे आहे आणि ती क्षमता आता ते वापरणार आहेत असे स्पष्ट संकेत त्यांनीच दिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो आहे. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, या व्हिडिओवर व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.